नमस्कार. बुधवारचा दिवस हा गणपतीला अतिशय प्रिय असल्याचे सांगितले जाते. बुधवारी गणपतीची पूजा केली जाते. गणपतीची पूजा केल्याने बुध ग्रह प्रसन्न होतात. कुंडलीत बुध ग्रहाची योग्य स्थिती असेल तर त्याचा आशीर्वादाचा वर्षाव होतो, ज्यामुळे व्यवसायात इच्छित यश मिळते. याशिवाय उत्पन्न आणि सौभाग्यही वाढते. बुधवारी काही विशेष उपाय करण्याचा हे उपाय केल्याने व्यक्तीचे नशीब बदलू शकते. याशिवाय आर्थिक समस्या दूर होतात. जर तुम्हाला करिअर किंवा बिझनेसमध्ये प्रगती करायची असेल तर बुधवारी काही उपाय तुम्ही अवश्य करा. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल आणि त्यातून कायमची सुटका हवी असेल तर बुधवारी तुम्ही गणपतीची पूजा करा आणि पूजेच्या वेळी गणपतीला ऊसाच्या रसाचा अभिषेक करा. असं मानलं जाते की हा उपाय केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो. गणपतीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही गणपतीला बुधवारी शमीचे पाने आणि सुपारी अर्पण करा. हे अर्पण करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्राचा जप करा. घरात काही वास्तुदोष असेल आणि तो दूर करायचा असेल तर बुधवारी आंघोळ झाल्याच्या नंतर ध्यान करून कृष्णाला बासरी अर्पण करा आणि ही बासरी उत्तरमुखी असलेल्या खोलीत ठेवा. हा उपाय केल्याने घरातील सर्व वास्तुदोष दूर होतो. सारखी आर्थिक अडचण राहत असेल तर बुधवारी गणपतीची भक्ती भावाने पूजा करा. तसेच पूजेच्या वेळी गणपतीला दुर्वा आणि मोदक अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाच्या संबंधित सर्व समस्या दूर होतील. व्यवसायात लाभ आणि प्रगती हवी असेल तर बुधवारी गणपतीची पूजा करा आणि गणपतीला 11 किंवा 21 दुर्वा अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना गणपतीला स्तुती म्हणावी. हा उपाय केल्यास व्यवसायामध्ये यश मिळते. गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बुधवारी पूजा केल्यानंतर गहू, बाजरी, तांदूळ, हिरव्या पालेभाज्या, फळे इत्यादी वस्तूचे दान करा. दान केल्यामुळे बुध ग्रहाचा आशीर्वादासह गणपतीची कृपा होते. तुम्हाला बुध ग्रहाची कृपा मिळवायची असेल तर बुधवारी पूजा करताना गाईच्या कच्च्या दुधात दुर्वा मिसळून गणपतीला अभिषेक करा. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि सौभाग्यही वाढते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.